नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव आलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती उमरेड या ठिकाणी आवक आलेली तीनशे चोवीस क्विंटल, जास्तीत दर आहे सात हजार तीनशे वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जात आहे लोकल कापूस. तसेच पुढील बाजार समिती वरोरा खांबाडा या ठिकाणी जास्तीचा दर आहे सात हजार चारशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये क्विंटल, जात आहे लोकल कापूस. तसेच पुढील बाजार समिती काटोल या ठिकाणी आवक आलेली वीस क्विंटल, जास्तीत दर आहे सात हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये क्विंटल, जात आहे लोकल कापूस. तसेच पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी आवक आलेली एकोणीसशे क्विंटल, जास्तीत दर आहे सात हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार पन्नास रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती कळमेश्वर या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे रुपये क्विंटल, जात आहे हायब्रिड कापूस.